नमस्कार मंडळी, मी Avinash Kharat पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर काल दोन दिवस आमच्या इथं मुसळधार पाऊस झालेला आहे आणि मुसळधार पाऊस झाल्यामुळे आमच्या इकडे नदीला मोठं पाणी आलेलं आहे आणि त्या पाण्यात मासं आलेलं आहे, त्यामुळे सगळ्या गावातली पोरं मासं धरायला आले आहेत. मित्रांनो, ही आहे माझी गाडी लुना एक्सेल हंड्रेड आणि आता ही लुना घेऊन ही माझं पोर घेऊन मी जाणार आहे नदीला. नदीला पाणी आले आणि मासं आल्यामुळं बरीच पोरं मासं धरायला गेले, तर आपण आता तिकडे जाणार आहे. चला तर बघूया तिथे जाऊन किती पोरांनी मासं धरले ते. इकडे समोरच्या साईडला बघा पोरं मासं धरत बसले ते या. आता किती मासं धरले ते त्यांनी बघूया. अरे किती मासं गावले ते काय?
अहो दानवर तिथं मासं नाही चालू.
हा बघा आता इथं आमचा एक वाघ माशाला गळ टाकतोय. हे आपण वाघानं गळ टाकला या. आता किती वेळ लागतोय मासा लागायला काय सांगता येत नाही.
वाघ शिकारीच्या दिशेने.
शिकार करायला तर गेलेला आहे गडी, तर आता हे कावा लागायचा मासा. पाणी आलेलं आहे नदीला. हो का मानगंगा नदी आहे, मान देशातलं ही पश्चिमेकडचं शेवटचं टोक मानगंगेचं आणि हे आमचं आंधळी गाव. इथं बघा पोरं मासं धरते ती. तर आपण थोड्या वेळाने बघूया एकदम किती मासं गावतात पोरांना. बघा इकडे एक वाघ आमचा मासं धरतोय या. बघा या समोरच्या पुलावर बरंच गडी मासं धराय बसले ते. इथं बघा आमचं मासं धरायचं एक मेन ठिकाण आहे. उतर इकडं आमच्या यशवंत दादाचा टायगर बसलाय मासं धरायला. इकडं कोण आहे? आमच्या बंडा मानेचा पोरगा बसलाय मासं धरायला. इकडं आमचे जुने मित्र अक्षय नामदास मासं धरायला, त्यांनी सुद्धा ब्लॉगर तयार केलेली आहे. इकडं आमचे बंटी खरात बसलेले आहेत आणि त्यांच्या सोबत बसलेला आहे ते दीपक माने. अतिशय तीक्ष्ण नजर त्यांच्या आहे पाण्यामध्ये. मासा गावलाय का नाही अजून? कोणाला काय मासं लागलेलं दिसत नाही. इकडे इकडे लागले ते मासे. इथे बघा जरा, अरे मासं बाहेर आलं त्या पिशवीत बघा मास बऱ्यापैकी गावले या. इकडच्या बाजूला सुद्धा बघा बरेच जण मासं धरायला बसले ते. चार पाच जण आहेत तिकडे लांब मासं धरतात. तर बघा आता एक मासा काढलेला आहे आरके पाहुण्यांनी, चिलापी बघा हातामध्ये आहे. विजय सोबत तो मासा पकडतोय आमचा आरके पाहुणा.
मासा धरायला अतिशय तीक्ष्ण विजय सुद्धा इकडे आलेला आहे. पुढे जाऊन पडची बिडचीर मासा राहायचं सगळं जायचं तू खाली. तर मित्रांनो, ही बघा माणगंगा नदी आणि या माणगंगा नदीला आता पाणी आलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता पाणी किती आलेलं आहे. आणि पाणी आल्यामुळे नदीला धरणातनं मासं वर येते आणि मासं वर आले की बऱ्यापैकी गडी या ठिकाणी मासं धरायला येते. बघा इकडे मासं बघा कसा काढतो. इकडे आमचे बंटी काळे मित्र बघा मासं धरायला आले ते. त्याला गावते ते मासा. बंडाचा पोरगा हुशार आहे, चिलाप्या काढतोय. बरेच जण इकडे मासा धरायसाठी लाईनीला बसलेले आहेत बघा. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं सबस्क्राईब करा. धन्यवाद.